हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? बघा आता मी बाहेर आले जेवायला, तुम्हाला मागचं दाखवते. बघा फ्रेंड्स, आता मी इथे चायनीज खायला आली आहे. Chinese pizza, Manchurian, veg Manchurian. बघा आता मी काय काय खातो ते तुम्हाला दाखवते. बघा
हे काय आहे?
अगोदर खायचं असतं ते. इकडे नाही बाळा.
या बाजूने
नेट संपलं माझं, पैसे गेले पण जायला नव्हते पाहिजे. थोडं थोडं घेऊ आपण नवीन नवीन सुरू.
हॅलो फ्रेंड्स, बघा मी आता चायनीज मंचुरियन खातीये. तुम्हाला दाखवते मी काय काय खाते. बघा मी काय काय खाते. बघा हे बघा, हे मंचुरियन आणले, चायनीज आणले, हे आणले. बघा हे मी खातीये. हॅलो गाईज, बघा pizza मागवलाय मिनी, यांनी pizza मागवलाय. मला pizza प्रचंड आवडतो, खूप pizza आवडतो. पहिल्यांदा मी pizza खाते आता. बघा pizza मागवलाय, आता मी खाते pizza. वाव, हे बघा pizza सुंदर आहे, मस्त एकदम छान.
घे रे, दे पान दे,
पहिल्यांदा खाते मी pizza. बघा
उचल, गरम आहे हा.
गरम ना.
खा.
घे.
मला दही आवडत.
हॅलो फ्रेंड्स, बघा आता मी दहीपुरी खाते. नूडल्स खाल्ले, मंचुरियन खाल्ले, आता दहीपुरी खाते. बघा pizza पण खाल्ला मी. त्याच्यामध्ये भरायचं असतं गुड्डू, हे असं भरायचं असतं. थांब मी तुला देते बरं, टाक खाली.
ते तोंडात तेवढं नाही जाणार बाळा.
आणि घाल तोंडात, जाईन ना, कसं काय जाणार नाही तोंडात. घाल तोंडात.
मला दही नाही आवडत.
खाऊन तर बाय किती क्वालिटी लागते, खाऊन तर बाय.
नका.
हम्म.
छोटी घे, नाही तर तो तोंडात जाईल का तेवढी?